चला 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 लवकर.
Hey guys, welcome to Explore with Atharv channel.
नमस्कार मंडळी, आज आपण जाणार आहोत महाराष्ट्रातील एक अत्यंत जागृत आणि पवित्र तीर्थक्षेत्र अक्कलकोट, श्री स्वामी समर्थ महाराजांचे धाम. श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रेयांचे अवतार मानले जातात. त्यांचे संपूर्ण जीवन हे भक्ती, त्याग आणि करुणेचे प्रतीक आहे. असे म्हणतात की ज्याच्या मनात खरी श्रद्धा आहे त्याच्यासाठी स्वामी समर्थ आजही जागृत आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य केवळ शब्द नाहीत तर लाखो भक्तांचा अनुभव आहे.
अथर्व, इकडं पिल्लू, इकडं इकडे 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 इकडं दिसले का पप्पा?
महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट हे स्वामी समर्थांचे मुख्य वास्तव्यस्थान. इथे त्यांनी अनेक वर्ष ध्यान, तपस्या आणि भक्तांचे कल्याण केले. अक्कलकोटमधील समाधी मठ हे अत्यंत पवित्र स्थान आहे. या समाधीसमोर उभं राहिलं की मन आपोआप शांत होतं.
कुठं आलोत कुठं आलोत? श्री काय?
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ मन.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. वाजवा वाजवा वाजवा. जी
डोळे मिटले की फक्त एकच नाव ओठांवर येतं, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांनी जात, धर्म, श्रीमंत गरीब असा कधी भेद केला नाही. जो शरण आला त्याला त्यांनी आधार दिला. अनेक भक्तांचे जीवन त्यांनी योग्य मार्गावर आणले.
विजय भैया हाय म्हणा.
आजही हजारो भक्त अक्कलकोटला येतात, मनातील दुःख, चिंता, आजार आणि संकट घेऊन, आणि इथून परत जातात श्रद्धा, धैर्य आणि आशेने भरलेलं मन घेऊन. वटवृक्षाजवळ ध्यान करत असलेले स्वामी समर्थ, त्यांची ती मुद्रा आजही भक्तांच्या हृदयात कोरली गेलेली आहे.
जर तुमचं मन अस्थिर असेल, जर आयुष्यात अडचणी असतील, तर फक्त एकदा मनापासून म्हणा, श्री स्वामी समर्थ माझा आधार आहे. कारण स्वामी समर्थ म्हणतात, जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याला मी कधी एकटं सोडत नाही. चला तर मग मंडळी, आपण सगळे मिळून एकदा नामस्मरण करूया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.